2m² - 5m = 0 या वर्ग समीकरणाचे मूळ 2 आहे किंवा नाही ते ठरवा. आपल्याला वर्ग समीकरण दिलेलं आहे आणि त्याचं मूळ 2 आहे किंवा नाही हे ठरवायचं आहे. मग सर्वात अगोदर काय करूयात, आपण दिलेलं जे वर्ग समीकरण आहे ते लिहून घेऊयात. तर वर्ग समीकरण आहे 2m² - 5m = 0. आणि आता ह्या वर्ग समीकरणाची लेफ्ट हँड साईड आहे त्यामध्ये सर्व चल आहेत. मग आपण ह्या लेफ्ट हँड साईडमध्ये दिलेलं मूळ ठेवून पाहूयात. म्हणून इथे लेफ्ट हँड साईड LHS बरोबर 2m² - 5m बरोबर हे 2 जसेच्या तसे आले गुणिले एमचा वर्ग, तर एमची किंमत आपण दिलेलं मूळ ठेवूयात म्हणून 2चा वर्ग वजा 5 गुणिले एम, एमची किंमत आहे 2. नेक्स्ट स्टेपमध्ये काय होईल बघा, हे 2 जसेच्या तसे आले, त्यानंतर 2चा वर्ग 4 वजा 5 दुणे 10 बरोबरचं चिन्ह बेचोक 8 वजा 10, 8 वजा 10 उत्तर आलं वजा 2. आता लेफ्ट हँड साईडची किंमत आपल्याला मिळाली वजा 2, मात्र राईट हँड साईड काय आहे, 0 आहे. याचा अर्थ वजा 2 is not equal to right hand side, म्हणून LHS is not equal to RHS. आणि दोघांची किंमत वेगवेगळी असल्यामुळे काय झालं, तर जे मूळ 2 दिलेलं आहे हे या दिलेल्या वर्गसमीकरणाचं मूळ नाही. म्हणून आपण लिहून घ्यायचं आहे 2 हे दिलेल्या वर्ग समीकरणाचे मूळ नाही. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओच्या लिंकसाठी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. Thank you.